काय चित्र दिसते सध्या? प्रचाराचा अंतिम टप्पा आहे.
नाही, इलेक्शन आहे आणि कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये इलेक्शन हे अतिशय महत्त्वाचं व्हायल, पारदर्शकपणे व्हावं, कुठलीही भीती दमदाटी होऊ नये आणि संविधानाच्या चौकटीत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीत नियम कायद्याने व्हावं एवढीच अपेक्षा.
लोकशाहीचा माईक खाली कर. हितेश, माईक खाली कर. तुला सांगत आहे, तू ऐकत नाही. म्हणजे मी खाली केलं. बूम दाखवायसाठी नाही, बावडीसाठी.
सुप्रियाताई, काल आपण वर्ध्यामध्ये जे बोलल्या की देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध मी केस टाकणार, नेमकं काय बोलल्या?
मला खरं तर देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होती. जरी एका विरोधी पक्षात ते काम करत असले तरी माझ्या एक विरोधक म्हणून देवेंद्रजींकडून प्रचंड अपेक्षा होत्या, कारण एक युवा नेता, कर्तृत्ववान, 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, अशा एका युवा नेत्याकडून जरी विरोधात असले तरी विरोधात पण काम करत असताना आपला विरोधात दिलदार असावा, तेव्हा राजकारण करायलाही मजा येते.
हे आहे ना, आता काय
आणि त्याच्यामुळे मी त्या नजरेनेच नेहमी देवेंद्रजींकडे पाहिलेलं आहे, खूप आदराने पाहिलेलं आहे. पण जेव्हा त्यांनी पहिलं वक्तव्य केलं ना की मी 2 पक्ष फोडून आलो, ते मला अस्वस्थ करणार होतं. आणि 2 पक्ष फोडून मी आलो हे देवेंद्रजी से उमेद नाही. दुसरं कोणी बोललं असतं तर मला इतकं वाईट वाटलं नसतं, पण देवेंद्रजी जेव्हा म्हणले की 2 पक्ष फोडून मी आलो, ते अस्वस्थ करणार होतं. कारण का एका लोकशाहीमध्ये 2 पक्ष फोडून तुम्ही येता, त्याचा अर्थ काय? हा पहिला मुद्दा. <clears throat> दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सांगलीमध्ये हे आणखीन अस्वस्थ करणार आहे. खरं तर सांगलीमध्ये अजित पवारांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे, तुम्ही हे दाखवलंय आणि एक नाही वारंवार दाखवलंय, त्या चॅनलमध्ये, त्या चॅनलच्या इंटरव्ह्यू भाषणामध्ये सांगलीला अजित पवारांनी जे भाषण केलं त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना घरी बोलवलं, एक फाईल दाखवली आणि त्या फाईलवर इन्क्वायरी लावायची फायनल सही ही देवेंद्र फडणवीसांची.
काढलं.
आता एक 10 सेकंदात क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते की सिंचनाचे 70,000 कोटी रुपयाचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले. ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा सगळ्यात पुढाकार आणि आरोप करण्याचा जो कार्यक्रम केला, आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा पुढाकार हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला. आरोप झाले, इन्क्वायरी लागली, आमचं राज्य गेलं, देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी शपथ घेतली गोपनीयतेची.
हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. गोपनीयतेची शपथ तुम्ही घेतलेली असताना ज्या व्यक्तीवर, ज्या पक्षावर तुम्ही आरोप केले त्या व्यक्ती आणि पक्षाला तुम्ही फाईल घरी बोलवून घेतली, त्या पक्षाच्या नेत्याला घरी बोलवून घेतलं आणि गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्रीच्या घरात बोलवून अजित पवारांना बोलवलं आणि ती फाईल दाखवली. हे मी म्हणत नाहीये, अजित पवार असं म्हणलेले आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजी आपको जवाब देना पडेगा की जेव्हा तुम्ही शपथ घेता, गोपनीयतेची शपथ घेता, तुम्ही आम्हाला भ्रष्टाचारी, राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप्ट पार्टी हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष वारंवार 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 म्हणत आले. मग असं काय झालं की ज्या नॅचरली करप्ट पार्टीवर तुम्ही तुमचे सगळे नेते आरोप करत राहिला, तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत आणि महाराष्ट्र करणार असं म्हणत राहिला, त्याच भ्रष्टाचार ज्यांनी केले असा देवेंद्रजींचा आरोप होता. याचा करता आम्ही काय काढायचा? मग तो आरोप खोटा असेल तर देवेंद्रजींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी मान्य केलं पाहिजे की हो, आम्ही चूक केली, आम्ही खोटं बोललो या राज्याशी. आणि अजित पवार जे म्हणतायत की गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फाईल दाखवली ज्याच्यात अजित पवारांचीच इन्क्वायरी होती. हा गुन्हा नाही आहे या राज्यात, या देशामध्ये. हा देश कुणाच्या मनमानींनी किंवा अदृश्य शक्तीच्या मनमानींनी चालत नाही. हा देश कैलासवासी आपल्या सगळ्यांचेच प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो.
अजित दादा म्हटले की मी बारामतीत साहेबांच्या मुलासारखा आहे, काही लोक इमोशनल गेम करतायत की साहेबांची ही शेवटची निवडणूक आहे म्हणून.
अरे, साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणतो? असं कधीच कुणाबद्दल बोलत नाही. अरे तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. हे शॉकिंग आहे जर स्टेटमेंट असेल तर. असं एक तर आदरणीय पवारसाहेब इमोशनल कधीच दाखवत नाही, कुठल्याही नेत्याला इमोशन्स दाखवायला अधिकारच नसतो. त्याच्यामुळे आणि गेल्या 6 दशकाच्या राजकारणात शरद पवारांनी कधीही इमोशन्स वगैरे या गोष्टी कधी केलेल्या नाही. त्यांनी कर्तृत्वावर, कष्टाने आणि विकासावरच मतं मागितलेली. आणि मला तुम्ही म्हणताय हे मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट, प्लीज हे दाखवताना पूर्ण रेकॉर्ड करा.
दादा म्हटले की मी मुलासारखा आहे साहेबांच्या, पुतण्या असला तरी.
अर्थात आहेच ना, आम्ही कधी नाही म्हणले. आणि पुढे पण तुम्ही काहीतरी बोलला
मी मुलासारखा आहे आणि मी जिंकणार. काही लोक इथे इमोशनल राजकारण करतात.
नाही, पण अजून काहीतरी तुम्ही बोलला.
तुम्ही म्हणला की शेवटचं इलेक्शन
हा, शेवटचं निवडणूक आहे साहेबांचं असं म्हणून काही लोक इमोशनल करतायत.
मागे पीछे करो इसको.
हे पवार साहेबांचं आयुष्य किंवा कुठल्याही व्यक्तीचं, अरे विरोधक असला म्हणून काय, मलाही वाटतं की मोदीजी 100 साल नाही 200 सालची आहे, अरे विरोधक असला म्हणून काय झालं, त्याचं शेवटचं इलेक्शन हे आमचे संस्कार नाही हो.
माताजी थोडा पीछे.
आमची इच्छा आहे प्रत्येकाचं आयुष्य लंबी हो आणि आनंदी हो आणि लढत राहू ना, त्याच्यात काय आहे? पहिलं आणि शेवटचं इलेक्शन असल्या गोष्टी कधी आम्ही बोलतही नाही आणि कुणाही बद्दल आम्ही कधी बोलणारही नाही. दुर्दैव जर हे त्यांनी भाषा वापरली.
धनंजय मुंडे, धनंजय
ताई, तुमच्या गडचिरोली अहेरीच्या उमेदवार भाग्यश्री आत्राम यांच्या पतीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यात विवाहबाह्य संबंधापासून खंडणी सगळ्या कबुली केलेली आहे त्यांनी.
वर्षापूर्वी
मी व्हिडिओ पाहिलेले नाही आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जरी आमच्या विरोधी पक्षाचे असले तरी कुठल्याही कुटुंबाबद्दल इतकं गलिच्छ राजकारण सुप्रिया सुळेंनी केलं नाही आणि कधी करणारही नाही, आमच्या संस्कारातच बसत नाही. आणि विरोधी आमच्या जे लढतात ना त्यांचेही आले तरी असलं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि करणार नाही.
काही 5 वर्षापूर्वी एक बैठक झालेली होती, सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झाली होती.
भाजप
या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस, गौतम अदानी आणि शरद पवार साहेब देखील होते,
पहाटेचा
माईक घासतोय, माईक
असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
पहाटेच्या शपथविधी पहिले ठरलं होतं का सोबत जा?
घासतोय, पाहिलं?
एक तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली याची माहिती मला नाही,
अदानीही सोबत होते.
माईक खाली करा, माईक दाखवते.
ती झाली का नाही हे मला माहिती नाही. पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार, आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार.
ताई, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाकडून बॅग तपासणी केली जाते, आता यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक ट्विट केलं आहे.
जितेंद्र आव्हाडां
त्यांनी म्हटलं की 5 नोव्हेंबरला त्यांची देखील बॅग कोल्हापूरमध्ये चेक झाली.
सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा होत, उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज, उद्धवजींची, अमोल कोल्हेंची, असं कसं होऊ शकतं? आणि तुम्ही बघा योगायोग की या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची फक्त तपासणी झाली, बाकी कुठल्या नेत्याची झाली?
देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट केलं, आजही त्यांच्या बॅगची तपासणी झाली.
त्यांची झाली आहे, त्यांची
आज कशी काय झाली? कारण का टीव्हीवर 2 दिवस एवढं उद्धवजींचं बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली. इतके दिवस का नाही झाली आधी? उद्धवजींच्या आधी का नाही झाली? आणि जर झाली असेल तर त्यांनी आधी का नाही सांगितलं, आता सांगून काय उपयोग?
भुजबळ साहेबांनी शरद पवारांना आरोप केले शिवसेना.
जितेंद्र आव्हाडामुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालं असं धनंजय मुंडे म्हणाले.
ठीक आहे, नाही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
काय?
भुजबळ साहेबांनी पवार साहेबांवर आरोप केले, शिवसेना पवार साहेबांनीच फोडली असं सांगितलं.
या राज्यात गेले 6 दशकं काय होतं ते पवार साहेबांमुळेच होतं यार. पवार साहेबांवर बोलायला हेडलाईन होते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? ते होऊ ना the headline, जरा काय प्रॉब्लेम आहे? का सशक्त लोकशाहीमध्ये आम्ही जसं बोलतो तसं ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे ना, म्हणून तर ती लोकशाही आहे.